शिक्षक भरती दुसऱ्या टप्प्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, pavitra portal सुरू झाले आहे. त्यात आता स्वप्रमाणपत्र नेमकं कुणी तयार करावे, सर्वांना edit करण्याची गरज आहे का, घर बसल्या मोबाईलवर करा Self certified, तसेच मुदत किती, हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया. बघा मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 10 मार्च 2025चं हे पत्र आहे. pavitra portal शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीबाबत उमेदवारांसाठी स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करणे, पूर्वीच्या स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्ती करण्याबाबतच्या सूचना, दुसरा टप्पा टेट 2022नुसार. बघा हे पत्र आहे. बघा मित्रांनो, जर तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये भाग घेतलेला असेल आणि तुमचं त्या ठिकाणी निवड झालेली नसेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं Self certified करण्याची गरज नाही. आपलं सर्व Self certified त्या ठिकाणी ऑटोमॅटिक आहे. पण जर कधी तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये भाग घेतलेला नसेल आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला भाग घेण्याची इच्छा असेल, तुम्ही टेट दिलेली असेल तर आपल्याला या ठिकाणी स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी पहिल्या टप्प्यामध्ये नोंदणी केली नसल्यास संबंधित उमेदवारांनी स्वतःची नोंदणी अर्थातच रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. ही नोंदणी करण्यासाठी रजिस्टर here येथे क्लिक करून तेथे आपला टेट 2022 चाचणीचा रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर नोंद करावा. यासाठी टेट 2022 परीक्षा अर्जामध्ये नोंद केलेला मोबाईल क्रमांक नमूद करणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवारांनी स्वतःचा पासवर्ड तयार करावा. उमेदवारांचा टेट 2022चा रोल नंबर हाच त्यांचा लॉग इन ID असेल. म्हणजे ज्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये भाग घ्यायचा असेल त्यांनी टेटचा रोल नंबर टाकून आपल्या त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून Self certified पूर्ण करणं गरजेचं आहे. ज्यांनी पहिल्या टप्प्यामध्ये भाग घेतला असेल त्यांना कोणत्याही प्रकारची पुन्हा करण्याची गरज नाही. पुढचं महत्त्वाचं बघा, उमेदवारांना स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी दिनांक 11 मार्च ते 20 मार्च 2025 अखेर मुदत देण्यात आलेली आहे. मुदत कदाचित वाढू शकते, परंतु त्या मुदतीच्या आत करणं गरजेचं आहे. 11 मार्च ते 20 मार्च ही त्या ठिकाणी महत्त्वाची तारीख लक्षात ठेवा. उमेदवारांची शैक्षणिक व्यावसायिक अर्हतेचे प्रमाणपत्र टेट 2022साठी अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक म्हणजेच दिनांक 12 फेब्रुवारी 2023 पूर्वीचे असणे आवश्यक आहे. जर तुम्ही 12 फेब्रुवारी 2023 मध्ये एखादी अर्हता प्राप्त केलेली असेल किंवा एखादं प्रमाणपत्र मिळवलं असेल ते आता आपल्याला या ठिकाणी नोंद करता येणार नाही. पुढचं महत्त्वाचं आहे, TET CET या शिक्षक पात्रता परीक्षेतील इयत्ता पहिली ते आठवीकरिता कमाल प्राप्त गुणांची नोंद उमेदवारांनी यापूर्वी स्वप्रमाणपत्रात केली नसल्यास अशा उमेदवारांना कमाल गुणांची नोंद स्वप्रमाणपत्रात करता येईल. म्हणजेच मित्रांनो, 2023 पूर्वी ज्या उमेदवारांना TET अथवा CTETमध्ये 90पेक्षा जास्त म्हणजे 60%पेक्षा जास्त गुण असतील आणि ते प्रमाणपत्र तेव्हा तुम्हाला पहिल्या टप्प्यात नजर चुकीने नोंद करायची राहिली असेल तरी आपण या टप्प्यामध्ये ती दुरुस्त करू शकतात, परंतु ते प्रमाणपत्र 2023 पूर्वीचंच आवश्यक आहे. पूर्वी स्वप्रमाणपत्रात नोंद केलेल्या उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र दुरुस्तीसाठी अप्रमाणित अनसर्टिफाईड केले असल्यास स्वप्रमाणपत्रामध्ये कोणताही बदल केला असो अथवा नसो अशा उमेदवारांनी त्यांचे स्वप्रमाणपत्र प्रमाणित म्हणजे Self certified करणे अनिवार्य आहे. अन्यथा स्वप्रमाणपत्र प्रमाणित न करणारे उमेदवार पोर्टलवर कोणत्याही प्रक्रियेसाठी पात्र राहणार नाहीत याची नोंद घ्यावी. म्हणजे जर तुम्ही प्रमाणपत्र नोंदणीसाठी अनसर्टिफाईड केलेलं असेल आणि पुन्हा ते प्रमाणित केलं Self certified केलं नसेल तर तुमच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये विचार होणार नाही. म्हणजे आपल्याला कागदपत्र जर कधी पुन्हा नवीन टाकायचे असतील, दुरुस्ती करायची असतील तर आधी अनसर्टिफाईड करा, OTP टाकून पुन्हा ते कागदपत्र त्या ठिकाणी अपलोड करून माहिती भरून पुन्हा OTP टाकून Self certified करणं गरजेचं आहे. अशाच उमेदवारांचं या भरतीमध्ये विचार होणार आहे. लवकरच आता आपल्याला पोर्टलवर जाहिराती दिसतील आणि आपल्याला प्राधान्यक्रमसाठी त्या ठिकाणी पुन्हा सुविधा उपलब्ध केली जाईल. त्याआधी सर्व मित्रांनी 20 तारखेच्या आत आपलं Self certified करणं गरजेचं आहे. धन्यवाद मित्रांनो.